भारतीय जनता पक्षानं काल होळीच्या पार्श्वभूमीवर, होळीच्या मुहूर्तावर लोकसभा उमेदवारांची पाचवी यादी जाहीर केली, ज्यात रामायण मालिकेतल्या प्रभू श्रीरामाच्या भूमिकेतल्या अरुण गोविल या अभिनेत्याचं नाव आहे, ज्यांचा पत्ता कट होईल असं वाटत होतं त्या मनेका गांधींचं नाव आहे आणि विशेष म्हणजे या लिस्टमध्ये चक्क कंगना राणावतचं देखील नाव आहे. आता इतरांची नावं घेताना जी एक्साइटमेंट नव्हती ती कंगनाच्या वेळेस का आली, तर kangana ranaut हे नावच मुळी लोकांना एक्साइट करणार आहे. तर माझं हे वाक्य शब्दशः घेऊ नका बरं, एक्साइटचा भलताच अर्थ काढाल राव नाही तर. संजय राऊतांच्या किंवा संजय राऊतांना विचारा ना थेट एक्साइट या शब्दाचा अर्थ, तर हरामखोर म्हणजे नॉटी असू शकतं त्या डिक्शनरीत. मग एक्साइट या शब्दाचा एखादा वेगळाच अर्थ असू शकतो. तर तो गमतीचा भाग सोडा, बॉलिवूडच्या बी ग्रेड सिनेमातून संघर्ष करत करत जी अभिनेत्री मेनस्ट्रीम सिनेमात येते तरीही कंगनाला अजूनही खानावळ किंवा करण जोहरनं आपल्या सिनेमात भूमिका दिलेल्या नाही आहेत. मेनस्ट्रीममध्ये आली असं आपण म्हणू शकत नाही. तर ती स्वतःच निर्माती बनून स्वतःला केंद्रस्थानी ठेवणाऱ्या भूमिका करत काही सिनेमे काढून आज चर्चेत आहे. कंगनाचा अभिनय किती उच्च कोटीचा किंवा किती अभिरुचीचा आहे हे मुद्दे सध्या गौण आहेत, कारण आपल्या आयुष्यात सतत स्ट्रगल करत करत पुढे चाललेली कंगना अचानक लाईमलाईटमध्ये आली ती एका सिनेमामुळे, ज्याचं नाव होतं क्वीन. क्वीननंतर तन्नू वेड्स मन्नू आणि त्याचाच परत एक सिक्वेल आला, असे कंगनाचे एखाद दोन सिनेमे हिट झाले. पण मुंबईच्या सिनेमा वर्तुळात काहीशी वादग्रस्त कॅरेक्टर असलेली कंगना खऱ्या अर्थानं वादग्रस्त बनली ती कोविड दरम्यान शिवसेना आणि संजय राऊत यांना नडल्यानं. सेनेच्या सत्तेनं मुंबईला पाकव्याप्त काश्मीर बनवलंय अशा आशयाचं वक्तव्य करून ती संजय राऊतांच्या रडारवर आली आणि मग सुरू झाली जुगलबंदी. हरामखोर कंगनाला एअरपोर्टवरच तुडवा असा आदेश राऊतांनी दिला होता. पण महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंना किंबहुना महाविकास आघाडीला जो नडायचा त्याला केंद्रातून सहकार्य मिळायचं हे आपण पाहिलेलं आहे. आणि कंगनाच्या बाबतीतही तसंच झालं, तिला लागलीच झेड सिक्युरिटी मिळाली. मग तिनं मुंबईत कहरच केला. आज मेरा घर टूटा है उद्धव ठाकरे, कल तेरा घमंड टूटेगा, हा जो तिनं मारलेला डायलॉग होता तो पुढे प्रत्यक्षात उतरला देखील आणि कंगना चर्चेत आली. आधीच्या बोल्ड आणि बिनधास्त सेक्सी लुकमधून बाहेर येत कंगनानं स्वतःला एक अभिनेत्री म्हणून सिद्ध करण्यासाठी थलायवी, मणिकर्णिका यासारखे सिनेमे बनवले. कंगना आता देशप्रेमाचं प्रतीक बनू पाहत होती. त्यात तिला पद्म पुरस्कारही मिळाला. अलीकडचं तिचं अयोध्येला जाणं असो किंवा तिथं ती सेवा करणं असो, कंगना हिंदुत्ववादी विचारांकडे झुकत चालल्याचं स्पष्ट जाणवत होतं. आता हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व असल्यानं कंगना पंतप्रधान मोदींबद्दल, सरकारबद्दल नेहमीच सकारात्मक ट्विट्स करत असते. अशा या बदली बदलीसी कंगनाला भाजपा एवढ्यातच थेट लोकसभेच्या रिंगणात उतरवेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. त्यामुळे या पाचव्या यादीत कंगनाचं नाव वाचून अनेकांना धक्का बसला असणार. पण हा धक्का काँग्रेसी आणि लिबरांना जरा जोरातच बसलाय असं वाटतंय, कारण ते ज्या पद्धतीनं कंगनाच्या या उमेदवारीला विरोध करतायत किंवा त्या उमेदवारी तुटून पडलेत, त्यावरून असं वाटतंय की यांनी आताच हार कबूल केली की काय. मग कंगनाला टीज करण्यासाठी जी भाषा वापरली जाते ती कुठल्याच अँगलनं संविधानिक तर नाहीच आहे किंवा सुसंस्कृत तर अजिबातच नाही. सोशल मीडियावर ज्या या लिब्रांडूंचे जे मंडी रोना सुरू आहे ना, या लिब्रांडूंचं मंडी रोना, कारण कंगनाला हिमाचलच्या mandi loksabha मतदारसंघाचं तिकीट दिलं गेलं. तर आज विरोधकांच्या या मंडी रोनावर एक नजर टाकूयात, त्यामुळे कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. हिमाचल प्रदेशमधल्या mandi loksabha मतदारसंघातून kangana ranaut हिची भाजपा उमेदवार म्हणून घोषणा झालेली आहे आणि मोहब्बत की दुकान चालवणाऱ्या काँग्रेससारख्या पक्षासह अनेक शांतिप्रिय जमातीतले शौकीनही जागे झाले त्या मंडीत जायला. ते सोशल मीडियाच्या आभासी जगतात आपल्याला सहसा कोणी पकडू शकत नाही या भ्रमात राहत कंगनाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणाऱ्या पोस्ट करू लागलेले. पुरुषांच्या मानसिकतेनुसार या पोस्ट तशा अचंबित करणाऱ्या वगैरे अजिबात नाही आहेत. पण काँग्रेससारख्या पक्षाची राष्ट्रीय प्रवक्ता असणारी supriya shrinet नावाची एक पत्रकार, जी इतरांना गोदी मीडिया, लाचार, चाटुकार अशा शेलक्या विशेषणांना संबोधते, ती स्वतः काँग्रेसच्या दिशाहीन धोरणाच्या मांडीवर बसून काय दिवे लावते हे सुद्धा जनता बघते की. हीच supriya shrinet मोदी शहांच्या भाषणात एखादा जरी शब्द वेडावाकडा पडला की त्यावर काहूर माजवते. नेहमी हिंदुत्व आणि भाजपा यांच्या विरोधातच बोलते. त्या महिलेनं एका दुसऱ्या महिलेबद्दल जे ट्विट केलंय ते किती खालच्या दर्जाचं आहे हे ते ट्विट वाचल्यावर आणि पाहिल्यावर जाणवतच. कंगना राणावतच्या मंडीमधल्या उमेदवारीबद्दल supriya shrinet बाईंचं ट्विट अश्लील या सदरातच मोडतं. बघा काय लिहिलंय त्या बाईने. ट्विटमधले फोटो बघा. स्त्री देहाच्या एका भागाचा फळभाज्यांशी संबंध जोडला जोडता येईल किंवा तसं वाटेल असा फोटो आणि पोस्ट काय केलंय, क्या भाव चल रहा है मंडी में कोई बताएगा. कशाचा भाव विचारताय सुप्रियाताई? तर या सुप्रियाताई वेगळ्या आहेत बरं का. राजकीय वैमनस्य किंवा पक्षीय भेद एवढे टोकाचे कसे असू शकतात की एक स्त्री दुसऱ्या स्त्रीबद्दल, त्या स्त्रीच्या अवयवांबद्दल एवढं खालच्या दर्जाचं बोलू शकते. नरेची किती हीन केला नर असं आपण सतत बोलत आलो, पण नारी ही काही कमी नाही आहेत. हे नरांना तुम्ही नेहमी दोष देता, ह्या नारीचं काय? आता हे जे काही ट्विट किंवा जे शब्द वापरले ते पाहिले आणि हे कंगनाच्या उमेदवारीनं जे काय यांच्या पोटात दुखायला लागले त्यावरून स्पष्ट झालं. एकोणीसशे बावन्नपासून आजवर हिमाचल प्रदेशमधल्या त्या मंडी लोकसभेवर काँग्रेसचं वर्चस्व राहिलेलं आहे. एक तीन चार वेळा भाजपाचा उमेदवार इथून निवडून गेला आहे. पण मावळत्या लोकसभेत देखील काँग्रेसच्या प्रतिभा सिंग, ज्या माजी मुख्यमंत्री होते वीरभद्र सिंग त्यांच्या पत्नी आहेत, येथे पोटनिवडणुकीत निवडून गेले होते. kangana ranaut ही हिमाचलची कन्या आहे, इथली स्थानिक आहे. मागच्या तीन वर्षात ती हिमाचलमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवताना दिसत होती. त्यासाठी तिनं आपल्या वडिलांच्या घरालगतची जमीन विकत घेतली, तिथं मोठं आलिशान घर वेगळं बांधलं आहे. हल्ली कंगना हिमाचलच्या जनसामान्यांमध्येही मिसळताना दिसायची, पण राजकारणात प्रवेश करेल एवढ्या लवकर असं कोणालाही वाटलं नव्हतं. हा अनाकलनीय धक्काच काँग्रेसींना सहन झालेला नाही. त्यात कंगना इथून सहज जिंकणार अशी भीती या लोकांना सतावत असणार. त्यामुळे काँग्रेसमधल्याच एका ज्येष्ठ महिलेनं जे ट्विट केलंय तेही भयानक आहे. बरं, supriya shrinet जे बोलली ते आपण समजून घेऊ की बाई आहेच थोडी त्यातली, पण मी ज्या ज्येष्ठ महिलेबद्दल बोलतोय त्या तर काँग्रेसच्या मुखपत्राच्या national herald नावाच्या दैनिकाच्या संपादिका आहेत. त्यांचं नाव mrinal pande. बाई काय लिहितात तर, शायद यू की मंडी में सही रेट मिलता है. supriya shrinet असो की mrinal pande, काँग्रेसी महिला कार्यकर्त्या ज्या आजवर राहुल गांधींच्या मोहब्बत की दुकानाच्या फळीवर बसायच्या, माल विकायच्या, त्या काल चक्क रस्त्यावर आल्या. स्पष्टच सांगायचं तर नाक्यावर आल्या. एकट्या कंगनाच्या उमेदवारीनं मंडीचा भाव तर गरमलाय, पण या मोहब्बत की दुकानवाल्यांचा बाजारच उठलाय म्हणायचं. मोदी शहा ज्या पद्धतीनं देशभरातल्या एक एक जागांवर आपले उमेदवार जाहीर करत आहेत ते पाहता त्यांना चारशे पारवालं स्वप्न फारसं अवघड जाईल असं वाटत नाही. हा धडाका काँग्रेस आणि उरल्या सुरल्या इंडिया आघाडीच्या पोटात गोळा उठवून गेलाय. पुरतं नाक कापलं गेलंय या सगळ्या ट्विटमुळं. त्यामुळे आता या पोस्टबद्दल खुलासे देणं सुरू झालंय. supriya shrinet म्हणतायत की ही पोस्ट माझं अकाउंट हँडल करणाऱ्या त्या माणसानं टाकली, मी नाही. ते म्हणतात ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती, तसाच हा प्रकार आहे. आता तुम्ही कितीही खुलासे द्या, काय होणार आहे? मंडीतून कंगना लढणार आणि तुमचा मोहब्बत का बाजार उठणार हे सहन झालं नाही म्हणून कंगनावर असंख्य फालतू कमेंट्स केल्या गेल्यात, अश्लाघ्य भाषेत टीका केली गेली. पण यांना देखील चांगलंच माहिती आहे की कितीही आपटा आएगा तो मोदी. तेव्हा मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.